गंगापूर येथे ढगाळ वातावरणामुळे तालुक्याच्या किमान तापमानात वाढ झाली असून सोमवारी गंगापूर शहराचा पारा सर्वाधिक एकोणीस अंश सेल्सिअस नोंदवला गेला. त्यामुळे मागील आठवड्यात हुडहुडी भरणाऱ्या थंडीचा जोर आता ओसरला असून ढगाळ वातावरणामुळे बळीराजाची धाकधूक वाढली आहे.
जिल्ह्यात मागील दीड महिन्यापासून थंडी पडत आहे. नोव्हेंबर महिन्याच्या मध्यानंतर थंडीची तीव्रता वाढत गेली. त्यामुळे सलग दहा दिवस पारा पंधरा ते अठरा अंशादरम्यान होता. काही ठिकाणी किमान तापमान तर तेरा पॉईंट पाच अंशापर्यंत खाली आले होते. त्यामुळे बाजारपेठेवर परिणाम झाला होता. तसेच गंगापूर शहरासह जिल्ह्यातही कडाक्याची थंडी पडली होती. परिणामी जनजीवन विस्कळीत झाले होते. मात्र डिसेंबरच्या सुरुवातीला थंडी गायब झाली. गंगापूर शहराचे किमान तापमान वाढून तेवीस अंशावर गेले होते. त्यामुळे दुपारच्या सुमारास उन्हाचा चटका जाणवत होता. गंगापूर शहरात तेरा पूर्णांक पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. यामुळे ग्रामीण भागातील जनजीवन विस्कळीत झाले होते. याचा शेतीच्या कामांवरही परिणाम झाला.